बातमी धुळ्यातून. धुळे शहरातील ओयो हॉटेलवर पोलिसांनी धाड टाकली. महाविद्यालयीन तरुणींसह मुलांना ताब्यात घेतलंय. तर धुळे शहरातील गल्ली क्रमांक पाच मध्ये असलेल्या हॉटेल युनिक इन ओयो मध्ये आझादनगर पोलिसांनी अचानक धाड टाकली आणि यावेळेस हॉटेलमधून पोलिसांनी महाविद्यालयीन तरुण आणि तरुणींना ताब्यात घेतलंय. धुळे शहरात त्यामुळे एकच खळबळ ही उडाली आहे. तर या हॉटेलमध्ये महाविद्यालयीन मुलं मुली येत होती अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी ही धाड टाकली आणि यावेळेस महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या हॉटेलमध्ये होत्या, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर धुळ्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. धुळ्यातील दृश्यामध्ये आपण पाहतोय हेच ते हॉटेल. या ठिकाणी महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी येत होत्या, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर धुळ्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. धुळ्यामध्ये एका हॉटेलवर पोलिसांनी धाड टाकली आणि यावेळेस या हॉटेलमधून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या हॉटेलमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनी येत होते अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. धुळे शहरातील ओयो या हॉटेलवर पोलिसांनी धाड टाकून या हॉटेलमधून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना पोलिसांनी ताब्यात घेतले. पुढील कारवाई पोलीस करतायत.